ते अं, मामा, ते कोंबड्या द्या बरं माझ्या मला, मी विकून टाकतो कोंबड्या.
हा. काय? अहो, तुम्ही साधं घरी येऊन दिलं ना, तुम्ही आलातच काय नाही इथं? तुमचा याचा संबंध नाही इथं.
माझ्या कोंबड्या आहेत हा, मी मा माझ्या अर्ध्या कोंबड्या मला दे.
कोंबड्या माझ्या, माझं मी बघून घेईन काय आहे ते.
ते काय कोंबड्याने अंडे दिलेत वाटतं, ते अंडे न्यावं लागते मला.
नाही नाही, ते अंडे देऊ नाही तर हे करू, तुमचा काही संबंध नाही इथं.
म्हणजे काय काय असा का संबंध नाही?
हम्म.
कस काय संबंध नाही?
नाही संबंध अजिबात नाही.
कस काय म्हणा?
कसं काय म्हणजे माझी मर्जी राहिली.
हा, हे कु- कुणी बांधलं हे शेड?
हा, सकाळी मला घरी येऊन दिलं का तिथं?
शे मग तुम्ही मा- माझ्या घरी काय आला आता?
हा, हा, मग तुम्ही काय आले माझ्या घरी?
हे माझं शेड आहे.
कायचं शेड आहे तुमचं?
आणि कुणाचं आहे मग?
हे रान कुणाचं आहे?
रान जरी तुमचं असलं तरी शेड कुणाचं आहे?
शेड बी माझंच आहे का दुसऱ्याच्या?
आणि तुम्ही जी आणि तुम्ही जी सी बी आज आणि हे सगळं घेतो पाडून, बस झाला तुमचं.
हा, कोणता जेसीबी आणतो ते आणून दे बरं.
बघू ना, तुमचं बी लय झालंय.
हा, आणि लागले कोंबड्या कोंबड्या करायला.
उघडा ते लोक माझं को कोंबड्या मोजून द्या, नाही तर मी कोंबड्या सगळ्या मारून टाकीन.
हे कोंबड्या माझ्या आहेत. अजिबात हे कोंबडीचं पग बी भेटायचं नाही.
कशामुळं?
कोंबडीचं द्या सोडून, असा पग बी द्यायचो नाही तुम्हाला.
कशामुळं? कशामुळं म्हणा?
कशामुळं? कशामुळं म्हणजे काय आहे?
दादागिरी करायला का तुम्ही?
कोंबड्या माझ्या, माझं सांभाळतो मी, माझ्या माझ्या कोंबड्या आहेत. तुमचा काय समज बघा कसे झालेत कोंबडे.
मग थांबा, कोंबड्या मला कोंबड्या मोजू द्या मला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ह्यातले कोंबड्या
अहो, तुम्हाला मापाची गरज नाही, कोंबड्याच माझ्या आहेत.
माझ्या बेचाळीस कोंबड्या, बेचाळीस कोंबड्या आणि आठ कोंबडे असं पन्नास नग मी इथं ठेवलेला आहे.
बघा माझा हे मोठा कोंबडा कसा बसलाय वरी.
त्यातला एक बी कमी झाला ना तर पुन्हा बघा मग.
हा, अहो तुमचा समजच नाही हो.
हा, समान कसा नाही
तुम्ही साध्या त्या रूम मध्ये येऊन देणार आता, तर तुमचा इथं काय समज आहे?
यायचंच नाही तिकडं, तिकडं यायचंच नाही, मी येणारच नाही.
मग तुम्ही इथं यायचं नाही, मग काय आला तिथं?
हे एकदा हे शेड इकितो, एकदा हे शेड इकितो आणि माझं मी बघतो काय करायचं ते.
तुम्हाला ये म्हणलं काय इथं? हा, कोण इकडं कसं ऐकायचं ऐकून द्या बरं.
बघू. आत्ता मी बोलितो सगळे माणसं बिनसं सगळे बोलितो, जी सी बी बी सी बी आणतो, सगळं उचलून घेऊन जातो.
हा, बोला ना, कोणाला बोलवायचं?
हे
काय पन्नास माणसाची बैठक बसवायची बसवा ना, मी पक्का आहे त्याला.
बसितो ना, पा- बसितो ना, काय त्याला.
हा, एवढं घाब मी घाबरणार माणूस नाही.
वा रे वा, घाबरायचं नाही. हे कु कुलूप उघडा, हे कुलूप उघडा, हे
हे सगळं मी केलंय. काय नाही उघडायचं,
कुलूप उघडा. हे मला ते न्यायचंच आहे कोंबड्या.
मी उघडणारच नाही.
कशामुळं?
नाही, अजिबात माझं आहे.
काय काय कोण म्हणतो तुमचं?
हा, तुमचं असलं तर लावा चावी, लावा चावी तुमचं.
हा, चावी माझ्याकडे आहे काय?
हा, मग चावी माझ्यापाशी, शेड माझं, काय समज आला तुमचा?
अहो साऱ्या साऱ्या आपल्या जे जेवढे व्हिडिओ बघतात का सगळ्याला माहिती आहे शेड कोणाचं आहे ती.
हा,
सगळे म्हणजे लखनचं शेड आहे हे, चव्हाण साहेबाचं शेड आहे. चव्हाण साहेबाला शेड द्या.
अजिबात नाही. हे माकले साहेबाचं शेड आहे.
आ, कोणचा महाकले साहेब?
हा, कळ ना.
हा, कायचा महाकले?
हा, कळन कळ कळन काय नाही उघडायचं,
कोणता महाकले? हा, हे काय करा, हे उघडा नाही तोडा, मला ते शेड न्यायचंय.
मी देतच नाही तर.
सगळं हे सगळं सगळं नेणार आहे उचलून. आणि कुणाला जर विकत पाहिजे असलं तर सांगा मित्रांनो, हे शेड मला विकायचं एक लाख चाळीस हजार रुपयाला.
नाही नाही, हे देणारच नाही.
कोणाला पाहिजे असलं तर सांगा. ह्या मामाचं काय ऐकू नका, ह्यांना आपण बांधून टाकून शेड घेऊन जाऊ.
हा हा, कोण बांधणार या म्हणून
हा, येते नाही आमच्यात लय डिलिंग आहे, आमच्या नादी कुणी लागत नाही.
कोंबड्या बिबड्या कशा पाळल्यात? या झाल्या बातक्या बातक्या आता
बातकी की बातक्या झाल्या, पण तुम्ही बी ते कुणी सांभाळल्यात?
सांभाळायशिवाय झाल्यात का? त्यांना सांभ आम्ही सांभाळल्यात.
तुम्ही सांभाळल्यात काय?
तुम्ही आहेत का इथं?
बरं, ठीक आहे, मी बघ बघतो आता.
हा हा, बघू.
आज आज तर शेडच नेणार आहे मी. मामीला सांग तुमचं नाव.
चला मामी कर, चला. काय मामी खाते काय?
हा, चला मामीकडे जाऊ.
चला चला.
मामीला आज फैसलाच करू काय त्या. चला बरं, चला, आज फैसलाच करा. चला चला.